श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी लेखमाला, लेख क्रमांक 115. श्रीपाद श्रीवल्लभ अवतरण स्थान व गुरुद्वादशीला गुप्त होण्याचे स्थान. 2013 साली सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज पिठापूर यांच्या कृपेने 7 दिवसांच्या अंतराने झालेले 2 दृष्टांत खुले करत आहे. दृष्टांत गुरुकृपेने भरपूर आहेत, पण आजच गुरुद्वादशीची आठवण झाली आणि जुनी वही समोर घेतली. ज्यावेळी दृष्टांताच्या नोंदी केल्या त्यावेळी यातलं कनेक्शन लक्षात आले नाही, जे आज आता लक्षात आले. पहिला दृष्टांत आहे श्रीपाद श्रीवल्लभ अश्विन वद्य द्वादशीला इसवी सन 1350 मध्ये कुरवपूर क्षेत्रात माध्यान्ह काळात कृष्णा नदीत गुप्त झाले त्या स्थानाचा व लगेचच 7व्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभांच्या आजोबा बापनाचार्यांच्या घराचा, जिथे श्रीपाद श्रीवल्लभ गणेश चतुर्थी इसवी सन 1320 ला अवतरले त्या घराचा. श्रीपाद श्रीवल्लभ श्री गोपाल बाबा सद्गुरु कृपेने हे घर प्रत्यक्षात पाहता आले. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी इसवी सन 1336 मध्ये वयाच्या 16व्या वर्षी पिठापूर सोडताना अप्पलराज व बापनाचार्य या दोन्ही घरांना पिठापूर सोडून काशीमध्ये निवास करण्याचा आदेश दिला होता. श्रीपादांनी शंकरभट्टास सांगितले होते की माझ्या जन्मस्थळाची मालकी बदलत राहील व योग्य वेळी ते माझ्या मर्जीने प्रकाशात येईल. तदनुसार आज हे स्थळ खासगी मालकीचे आहे. तसेच कुरवपुरात श्रीपाद श्रीवल्लभ कुठे गुप्त झाले हे माहीत व तसा काही विचार डोक्यात नसताना 2008च्या वैशाख पौर्णिमेला कुरवपूरला गेलो असता कृष्णामाईचे पाणी खूप कमी झाले होते. तेव्हा स्नानासाठी 1 फूट पाण्यात मांडी घालून बसलो. ते स्थान 18 नोव्हेंबर 2013ला दृष्टांतात श्रीपाद श्रीवल्लभ गुप्त झाले ते स्थान असल्याचे समजले. विशेष असे की या स्नानाच्या वेळी नदीवर मी एकटाच होतो. वारा शांत होता आणि पाण्यात अचानक लाटा उठून त्या माझ्यावर धडकत डोक्यावरून जात होत्या आणि असं म्हणतात केशर हिनाचा घमघमाट सुटला होता. काही क्षणात काय चाललंय ते समजलं आणि मोठ्याने ओरडून सांगू लागलो, श्रीपाद प्रभू, मला माहीत आहे तुम्ही इथेच आहात, कृपया समोर प्रकट होऊन दर्शन द्या. परंतु मानवी भौतिक चर्मचक्षूंची एक क्षमता सीमा असते ज्याच्या पलीकडे अलीकडे ते पाहू शकत नाही. म्हणून श्रीपाद श्रीवल्लभांनी दत्त जयंती 2009ला कुरवपूर क्षेत्रात आदेश दिला.
पिठापूरला जाऊन गोपाल बाबांचं दर्शन घे. बाबांचे दर्शन झाले, स्वीकार झाला, कृपा सुरू झाली. हळूहळू श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र समजू लागले. ते समजण्याचा एक दृष्टिकोन मिळाला आणि जगासाठी असलेले रहस्य एक एक करत खुली होत चालली आहेत, ज्यासाठी बाबा पिठापुरात समाधी धारण करून बसले आहेत. न भूतो न भविष्यती अशा घटना बाबा भविष्य काळात घडवून घेणार आहेत. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा गोपाल बाबा दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.